नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंबटसर पदार्थ खायला चांगलेही असतात आणि सर्वांना आवडतात देखील. तर आज आपण ताकापासून कढी बनवणार आहोत. या पद्धतीने जर बनवली तर कढी अजिबात फाटणार नाही. अगदी पहिल्यांदा जरी बनवली तरी तुमची मस्तच अशी कढी तयार होईल. तर कढी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी बाउलमध्ये ताक घेतलेलं आहे. ताकाऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. दही घेतलं असेल तर ते आपल्याला मिक्सरला पाणी टाकून त्याचं ताकच बनवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालणार आहोत. आपल्याला कढी जी आहे ती कितपत घट्ट हवी आहे त्यानुसार आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. आता हे बेसन पीठ जे आहे ते याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये एकसुद्धा गुठळी राहिलेली नाही. आता आपण याच्यामध्येच थोडीशी हळद मिक्स करणार आहोत. या ताकामध्येच जर हळद मिक्स केली तर कढीला रंग जो आहे तो खूप छान येतो. त्यासाठी आपल्याला थोडीशी हळद याच्यामध्येच मिक्स करायची आहे आणि छान असं पुन्हा हे एकत्र करायचं आहे. तर कढीसाठीचं हे बॅटर जे आहे ते आपलं तयार आहे. आता कढी बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं कमीच घालायचं आहे कारण ताकामध्ये थोडासा लोण्याचा अंश असतो, त्यामुळे कढीला खूप जास्त तेल सुटल्यासारखं दिसतं. आता ते क तेल जे आहे ते छान तापल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे किंवा याच्याऐवजी ठेचूनसुद्धा घालू शकता. छान असं हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे हलकंसं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची घालणार आहोत. तर कट करण्याऐवजी तुम्ही बारीक करूनसुद्धा घालू शकता, परंतु लहान मुलंसुद्धा कढी आवडीने खातात, त्यांना जास्त तिखट लागू नये म्हणून मी ही कट करून घालते. त्याचबरोबर कढी म्हटलं तर कढीपत्ता हा आलाच तर याच्यामध्ये फ्रेश असा ताजा कढीपत्ता घातलेला आहे आणि छान असं आपल्याला हे आता फोडणी जी आहे ती मस्त अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे, ताकामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. सर्व हे आपल्याला मस्त असं लो गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. करपणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. आता हे छान असं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे बॅटर तयार केलेलं आहे ताकाचं ते घालूयात. हे घालताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, हाय फ्लेम करायची नाही. आता हे सर्व घालून घेतलेलं आहे. आता हे कितपत घट्टसर आहे, पातळसर आहे यानुसार आपल्याला याच्यामध्ये आणखी पाणी ॲड करायचं आहे. तर मी याच्यामध्ये थोडंसं त्याच बाउलमध्ये पाणी घेऊन याच्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि जोपर्यंत कढी उकळत नाही तोपर्यंत आपल्याला ही कढी जी आहे ती सतत चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. जर ही पद्धती आपण वापरली तर आपली कढी जी आहे ती अजिबातसुद्धा फाटणार नाही, अगदी एकसंध अशी कढी तयार होते. त्यासाठी फक्त ही एकच टिप्स फॉलो करायची आहे की आपल्याला जोपर्यंत कढी उकळत नाही तोपर्यंत सतत अशी ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे.
तर थोड्या वेळाने पाहू शकता या कढीला जो आहे तो फेस आलेला आहे, म्हणजेच आपली जी कढी आहे ती फेसाळलेली आहे, उकळायला लागलेली आहे. मस्त अशी कढी आपली आता पाहू शकता उकळायला लागलेली आहे. आता या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. म्हणजे असं म्हणतात की अगोदरसुद्धा मीठ घातलं तर कढी फाटते, त्यामुळे आपल्याला कढी जी आहे ती उकळायला लागल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं मीठ घातल्यानंतर ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतलेलं आहे, पाहू शकता मस्त अशी आपली कढी आपल्याला दिसत आहे, अजिबातसुद्धा फाटलेली नाही. आणि आता ही कढी जी आहे ते आपण गॅसची फ्लेम मीडियम करून अशीच आपण उकळून देणार आहोत. छान अशी आपल्याला उकळून द्यायची आहे. तुम्ही कितीही वेळ आता उकळू दिली तरी तुमची कढी जी आहे ती फाटणार नाही, याची गॅरंटी मी देते, कारण ही पद्धती जर आपण वापरली तर अजिबात आपली कढी फाटत नाही. पाहू शकता मस्त अशी कढी जी आहे उकळत आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते, अगदी एकदम मस्त अशी आपली कढी जी आहे ती तयार होते. आणि जर तुम्हाला वाटलं की ही कढी पातळसर आहे तर तुम्ही ताकामध्ये किंवा पाण्यामध्ये थोडंसं बेसन पीठ मिक्स करून याच्यामध्ये घालू शकता, त्यामुळे तुमची कढी जी आहे ती दाटसर होईल. परंतु कढी जी आहे ते कोणाला प्यायला आवडते, कोणी भातासोबत खातं किंवा चपातीसोबत, कशासोबतही खायला मस्तच लागते. त्यामुळे तुम्ही थोडीशी कढी ही पातळसरच करायची आहे किंवा मग घट्टसर आवडत असेल तर घट्टसरसुद्धा करू शकता. आता मस्त अशी आपली ही कढी जी आहे ती आपण उकळून देणार आहोत. छान अशी उकळत आहे, दोन मिनटं मी ही उकळून घेतलेली आहे. आता मस्त पाहू शकता आपली एकसंध अशी कढी तयार झालेली आहे, अजिबातसुद्धा फाटलेली दिसत नाही. आणि शेवटी आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मग आपला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे कोथिंबीर जी आहे ती काळी पडत नाही, छान अशी हिरवीगारच राहते. तर पाहू शकता कढी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही पद्धती कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.